नमस्कार, मी आहे अँकर पूजा शर्मा आणि पाहत आहात प्रजाशाहीचा आवाज, जिथे सत्य बोललं जातं आणि प्रश्न सत्तेला विचारले जातात.
शेनोडी गावात बौद्ध वस्तीवर सामूहिक हल्ला. कळमनुरी तालुक्यातील शेनोडी येथे जुन्या वादातून बौद्ध वस्तीवर गंभीर स्वरूपाचा हल्ला करीत जातीवाचक शिवीगाळ व मारहाण करण्यात असल्याची तक्रार व खंदारे कुटुंबियांवर मारहाण, घराची तोडफोड, सार्वजनिक ठिकाणी जातीवाचक अपमान केल्याने पंधरा जणांविरोधात गुन्हा दाखल. कळमनुरी पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल करण्यात आली असून बी एन एस व ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हे, भारतीय न्याय संहिता तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये कारवाई करण्यात आली.
जय भीम, जय भारत. काल अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हिंगोली जिल्ह्यातल्या शेनोडी, तालुका कळमनुरी या गावामध्ये जातीवादी गिधाडांनी खंदारे कुटुंबावरती हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये खंदारे कुटुंबातील पंजाबराव खंदारे, पवन खंदारे आणि सुरत्न खंदारे तिघेजणे गंभीर स्वरूपाचे जखमी आहेत. पायाला आणि डोक्याला जबर स्वरूपाची जखम दुखापत झाल्याने ते कळमनुरी शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि या प्रकरणी ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून जातीवादी शक्तीची, जातीवादी गिधाडांची, जातीवादी भडव्यांची मजल किती वाढलेली आहे, यांची ताकद किती वाढलेली आहे, हिंमत किती वाढलेली आहे, आम्हाला लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आमच्या वस्तीमध्ये येऊन, आमच्या लोकांच्या घरामध्ये त्या ठिकाणी त्या अंगणामध्ये येऊन, घरामध्ये येऊन मारहाण करण्यापर्यंत इथले जातीवादी गिधाड आज मदमस्त झालेले आहेत. जाती जातीय मानसिकता यांची आज किती स्तराला पोहोचली आहे याच्यावर आता गंभीराने विचार करण्याची आम्हाला गरज आहे. या जिल्ह्यामध्ये आमच्यासारखे असे खंबीर नेते चोवीस तास समाजामध्ये असताना आमचे दरारा, आमची वचक, आमचे जरब या जिल्ह्यामध्ये असताना आंबेडकर चळवळीचे बौद्ध नेते, विविध पक्षातले नेते, आम्ही सर्वजण ॲक्टिव्ह आहोत, सक्रिय आहोत आणि चोवीस तास समाजामध्ये आहोत. आणि वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आम्ही गंभीर स्वरूपाचं त्या ठिकाणी किती गंभीर स्वरूपाचं प्रकरण असलं तरी आम्ही त्या ठिकाणी दखल घेऊन ते प्रकरण सोडवण्यासाठी, लोकांना न्याय देण्यासाठी तत्पर आहोत. असं असताना दिवसेंदिवस दररोज नवीन नवीन घटना घडत आहेत आणि आज कहर झाला. सामूहिकरित्या आमच्या लोकांना लाठ्याकाठ्या घेऊन मारहाण करण्याची जी गंभीर स्वरूपाची घटना घडलेली आहे, कायदा आणि सुव्यवस्था इथल्या जातीवाद्यांनी कसा धाब्यावर बसलेला आहे हे जिवंत उदाहरण शेनोडीच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. आणि म्हणून या माध्यमातून मी या हिंगोली जिल्ह्यातल्या तमाम महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना, बौद्ध लोकांना आवाहन करणार आहे की आम्हाला आज आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. अशा स्वरूपाचे जातीवादी लोक किती क्रूर होऊन आमच्या लोकांना लाट्याकाट्यानं मारत आहेत. एकेकानं अशा प्रकारचं मार खाण्याची वेळ आमच्यावर आज येऊन ठेपलेली आहे. ही वेळ का आली, कशामुळे आली आणि जातीवादी लोकांची ही मनोधैर्य कशा प्रकारचं वाढलेलं आहे, जातीय मानसिकता किती तीव्र स्वरूपात झालेली आहे, या सर्व प्रकरणाचा आम्हाला गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे आणि यावर कायमस्वरूपाचं.